विश्रामबाग येथील खाऊ गल्लीला महापालिकेचा इशारा चिकन वेस्ट उघड्यावर टाकल्यास दंडात्मक कारवाई करणार उपायुक्त स्मृती पाटील यांनी दिला इशारा विश्रामबाग सह महानगरपालिके क्षेत्रातील अनेक खाऊ गल्यामध्ये उघड्यावर चिकन वेस्ट टाकल्यामुळे कुत्र्यांचे प्रमाण वाढत आहे त्यामुळे उघड्यावर चिकन वेस्ट टाकणाऱ्या हातगाडी व्यावसायिकांना महापालिकेने झटका दिला आहे आता उघड्यावर चिकन वेस्ट टाकल्यास संबंधित हातगाडी चालकाला दंडात्मक कारवाईला सामोरे जावं लागणार आहे खुद्द उपायुक्त स्मृती पाटलांनी विश्रामबाग येथील खाऊगलीत जाऊन विक्रेत्यांना दंडात्मक कारवाईचा इशारा दिला आहे महापालिका क्षेत्रात अनेक ठिकाणी रस्त्यावरच खाऊ गल्ले आहेत बहुतशी खाली गल्ल्यामध्ये खाऊ गल्ल्यामध्ये चिकन सिक्स्टी फाय किंवा अन्य पदार्थ विक्री केले जातात यातील चिकन वेस्ट ही हातगाडी चालकाकडून उड्यावरच टाकली जात असल्याने ती खाण्यासाठी मोकाड कुत्ती एकत्र येतात आणि त्यामुळे कुत्ती हिंसक बनतात चिकन वेस्ट उड्यावर टाकणाऱ्या हातगाडी चालकांना आज उपायुक्त स्मृती पाटील यांनी दंडात्मक कारवाईचा इशारा दिला आहे आपल्या हातगाडीवरील चिकन वेस्ट हे महापालिकेच्या डस्टबिनमध्ये टाकायचं आहे असं सूचना उपायुक्त स्मृती पाटील यांनी दिली तर नियमांचा भंग करणाऱ्यावर व पहिल्यांदा दंडात्मक कारवाई केली जाईल आणि त्यानंतरही जर तो व्यवसायधारक ऐकत नसेल तर त्याच्या हातगाडीवर जप्तीची कारवाई करण्याचा इशारा सुद्धा स्मृती पाट्यांनी दिला आहे यावेळी मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रविंद्र ताटे प्रभागाच्या स्वच्छता निरीक्षक मेघानानी कांबळे कोमलकुदेही को उपस्थित होत्या नमस्कार मी आनंद भवन बाल उद्यान शंभरपट्टी रोड इथून बोलतो आहे महानगरपालिकेच्या आयुक्त मॅडम इथं आमच्या खाऊगल्लीला भेट दिल्या त्यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे आम्ही जे काही गार्डनवरचा जो काही कचरा वगैरे असतो ते सगळा डस्टबिनमध्ये घालून आम्ही घंटागाडीमध्ये व्यवस्थितरित्या सर्वजण आम्ही त्यामध्ये त्यांचा सपोर्ट करू आणि व्यवस्थित स्वच्छतेची काळजी वगैरे घेऊ नमस्कार आज आपण शंभर रोड येतील ते इथं खाऊगल्ली आहे रस्त्यावर आहेत विक्री त्यांच्याशी आपण बोलण्यासाठी आणि त्यांना काही सूचना देण्यासाठी आलेलो आहोत त्याचं कारण एकच आहे की सगळ्यांनाच माहिती आहे की रात्रीचा सगळा हौगल्लीच्या गाड्यावर जे काही विक्री होते त्याचा कचरा पडलेला असतो त्याच्या माध्यमातून कुत्र्यांचं प्रमाण वाढतं आणि कुत्र्यांच्या प्रमाणामुळं अनेक कुत्रे लोकांवर हल्ले करतात लहान मुलांवर हल्ले करतात तसेच सगळे जे काही कचरा असतो त्याच्यामुळं गृहंधी पसरते ह्या सगळं थांबवण्यासाठी जे काही नियम आहेत शासकीय नियम आहेत महानगरपालिकेने स्वच्छतेचे जे नियम झाले होते दिलेले आहेत ते सगळ्यांना त्यांनी त्याचं पालन केलं पाहिजे सगळ्यांनी आपापला दस्टबीन आपला, आपला कचरा आपली जबाबदारी म्हणून स्वतः स्व ठेवावे जी घंटागाडी येते त्याच्या घंटागाडीत टाकावा नसेल घंटागाडीचा नंबर घ्यावा त्यांना सांगावं एवढं तरी तु ॲक्टिव्हिटी सगळे करू शकतात हे इथल्याच घंटागाडीत खाऊ घालली चांगली तुपाड वाढली नाही हे सत्य सूचना असतील की आपला कचरा आपली जबाबदारी असेल आणि ते महापालिकेस आपल्या आपला कचरा व्यवस्थित खंडाकडे आपले सहकार्य करायचं आहे अन्यथा याबाबत जे काही नियमानवेल जे काही सक्तीने जे काही दंड असेल दंड वसूल केला जाईल आणि दंडाची रक्कम जोरसुद्धा ऐकणार नाहीत तर पुढची कारवाई करायला महानगरपालिका निश्चितपणे नोकरी असेल